आपल्या राज्यात एक असं ठिकाण आहे जिथे आपल्या देशाची हद्द सुरू होते आणि संपते सुद्धा. तुम्ही पाहताय वंडर ऑफ महाराष्ट्र भाग एकशे पाचवा आणि आज मी बोलतोय नागपूरमधल्या झिरो मैलाच्या दगडाबद्दल. हा दगड फक्त एक दगड नाहीये, तर भारताच्या नकाशाच्या मधोमध असणारं एक ठिकाण आहे. एकोणीसशे सात मध्ये ब्रिटिशांनी त्यांच्या ग्रेट ट्रिगोनोमेट्रिकल सर्वेच्या वेळी हा दगड इथे लावला. आणि कशासाठी? तर सगळ्या भारताचा नकाशा काढायचा होता आणि आपल्या साम्राज्याच्या सीमा ठरवायच्या होत्या. हिमालयाची उंची मोजली, सगळे मॅप्स बनवले ते याच आधारावर. आणि हा सगळा डेटा आजही वापरला जातो. या जागेवर एक लहानसा दगडी स्तंभ आहे ज्यावर चार घोड्यांचे शिल्प आहे. या स्मारकावर भारतातल्या प्रमुख शहरांपर्यंतचे म्हणजेच मुंबई, दिल्ली, कोलकाता, चेन्नई यांचं अंतर कोरलंय. जवळच एक छोटा चौकोनी दगड आहे जो झिरो माईलचं प्रतीक आहे. काही अहवालांमध्ये असंही म्हटलंय की भारताची फाळणी आणि पाकिस्तानच्या निर्मितीनंतर हे आता भारताचं केंद्र राहिलेलं नाही. त्या अहवालांनुसार भारताचं केंद्र आता मध्य प्रदेशातील एका लहानशा गावात स्थलांतरित झालंय. पण तरीही या जागेचं महत्त्व आणि आकर्षण अजूनही कायम आहे. तुम्ही या जागेला भेट दिली आहे का? कमेंट करून नक्की सांगा.